नमस्कार मित्रांनो, मी आहे एस जे आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईफ विजडम हब या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुमच्यासाठी एक हृदयस्पर्शी आणि भावनिक असा विषय घेऊन आलेले आहे. हा विषय म्हणजे एका स्त्रीच्या मनातील आहे, जिला आयुष्यभर नात्यांमध्ये, जबाबदाऱ्यांमध्ये आणि समाजाच्या अपेक्षांमध्ये स्वतःला हरवावं लागलं आणि अखेरीस तिला स्वतःचं अस्तित्वच गमावल्यासारखं वाटतं. चला तर मग सुरुवात करूया. माझं नाव विचारलं तर फारसं महत्त्वाचं नाही आहे, कारण मी ती आहे, ती जी प्रत्येक घरात असते पण कधी ओळखली जात नाही. मी एक स्त्री आहे, एक आई, एक पत्नी, एक सून, पण सगळ्यात शेवटी फक्त मी, जी कुठेच उरत नाहीये. लग्न झालं, वय कमी होतं, स्वप्न डोळ्यात ताजी तवानी होती, पण ते स्वप्न उघडल्यावर समजलं, आपलं आयुष्य म्हणजे दुसऱ्यांना सुखी ठेवणं. पहिल्यांदा सासरी आले तेव्हा वाटलं सगळं मी सांभाळेल, सगळ्यांना खुश ठेवेल, आणि खरंच ठेवलंही बरं. स्वतःच्या भावना बाजूला ठेवून सगळ्यांचं हसणं टिकवून ठेवलं. आई झाले, पण त्या क्षणात मी कुठेतरी मागे पडले. माझं आरोग्य, माझ्या इच्छा, माझं शिक्षण सगळं मी सोडलं, कारण माझ्या मुलांचं भविष्य महत्त्वाचं वाटलं. पतीसाठी मी कधीच काही मागितलं नाही. तो घरी येईपर्यंत वाट पाहत राहिले, पण त्याच्या दोन शब्दात तू काय करतेस दिवसभर असा टोमणा असायचाच. त्या एका वाक्याने माझं सारं अस्तित्वच झाकोळून जायचं. सासरचं घर जिथं मी झाडलं, पोळ्यांचा तवा तापवला, शेवटी थकून बसले तर म्हणायचे, किती झोपतेस तू. मित्रमैत्रिणी कुठे राहिल्या माहिती नाहीये. स्वतःचं नाव शेवटी कधी शेवटचं कधी ऐकलं आठवतही नाहीये. मला आई, बायको, ताई म्हणून ओळखतात, पण माझं स्वतःचं नाव कुठे हरवलंय? कधी बसून स्वतःसाठी चहा प्यावासा वाटला तर स्वयंपाकघरातले कपही आता परके झालेसे वाटतायत. कधी कधी खूप रडावंसं वाटतं आणि कोणाला सांगताही येत नाहीये, कारण म्हणतात तू रडलीस तर आम्ही कोणाकडे पाहायचं. आज इतकी वर्ष झाली, पण मी अजूनही शोधते मी कोण आहे. मी एक अबला आहे का? कदाचित, पण त्याहूनही अधिक मी एक हरवलेली नारी आहे, जी अजूनही स्वतःसाठी एक क्षण शोधते.